हिरवे पदार्थ खाण्याचा सर्वात महत्त्वाचा पैलू म्हणजे हे निश्चित होतं की अनावश्यक अशुद्धता शरीरात राहत नाही. क्लोरोफिल एक अशी गोष्ट आहे जी मानवी प्रणाली कच्चं पचवू शकत नाही. तुम्हाला ते शिजवावं लागतं. तुम्ही ते शिजवलं तर थोड्या प्रमाणात पचवू शकता. हिरव्या पानांचे काही घटकच शोषले जातात, बाकीचं सगळं वाया जातं. पण त्याचा दुसरा उपयोग आहे, तो म्हणजे फायबर हा प्रकार. आणि पुरेसा हिरवा भाजीपाला खाल्ला, अगदी न शिजवलेला सुद्धा, जर हे खाल्लं तर ते ब्रशसारखं काम करतं. ते तुमच्या पचनमार्गातला चिकटपणा काढून टाकतं. त्यासाठी किमान चोवीस तास किंवा अठरा ते वीस तास लागतात अशा प्रकारे काम करण्यासाठी. म्हणून तुम्ही जर हिरवे पदार्थ खाताय तर दिवसाच्या सुरुवातीला खाल्ले पाहिजेत, जेणेकरून दुसऱ्या दिवशी ते चांगल्या रेचकासारखं काम करेल आणि ते सर्व काही साफ करतं. ते जर तुम्ही रात्री खाल्लत तर त्याचा लाभ होत नाही.